नमस्कार, मी Sonali. आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने Blouse design कशी करायची ती दाखवते. तर गोल गळ्यावर आपल्याला Blouse design करायची, अस्तर घ्यायचे, अस्तरची डबल घडी करायची. ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा टाकायचे म्हणजे साडे चौदा मार्क करून घ्यायचे. रुंदी ही साडेदहा आहे चौतीस साईजच्या ब्लाऊजची. नेक रुंदी ही अडीच इंच आहे आणि शोल्डर हे साडेतीन इंच, त्यावर मार्क करायचे आणि रेषा ड्रॉ करून घ्यायची शोल्डरची. तर आर्मोल हे साडेसहा इंच आहे, ते देखील मार्क करायचे आणि आर्मोल गोलाई ही दीड इंचावर आहे, ते देखील मार्क करून घ्यायचे. पॅटर्न कट करायचे. कमरेला लावण्यासाठी पट्टी देखील कट करायची दीड इंचाची. तर फॅब्रिक घ्यायचे, फॅब्रिकची डबल घडी करायची, बंद बाजू त्या दिशेने अशा पद्धतीने पॅटर्न ठेवायचे आणि पिन अटॅच करून कटिंग करून घ्यायचे फॅब्रिक आणि अस्तर. तर नेकची उंची ही साडेनऊ इंच आहे, ते देखील मार्क करायचे. रुंदी ही नेकची अडीच इंच आहे, बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. गोलाकार आकाराची ही डिझाईन असणार आहे, अगदी सुंदर दिसतो अशा पद्धतीने neck design केली तर. मधले अस्तर कट करायचे, फॅब्रिकवर अस्तर ठेवायचे, तिघही साईडला पिन अटॅच करायचे आहे, म्हणजेच अस्तर आणि फॅब्रिक सरकत नाही. आणि अस्तरच्या दिशेने दोन पॉइंट जागा सोडून शिलाई टाकून घ्यायची नेकला. एक्स्ट्रा असलेला भाग फॅब्रिकचा कट करायचा आहे आणि नेकला कट्स द्यायची, म्हणजेच नेकची फिनिशिंग उलटल्यावर खूप छान अशी येते कट्समुळे. अस्तरच्या दिशेने परत नेकला शिलाई टाकत यायची. उलटवताना फिनिशिंग छान दिसते अशा पद्धतीने शिलाई टाकली तर. वरच्या दिशेने देखील बॅक शिलाई टाकत यायची.
तर असा हा आपला नेक तयार करून झाला आहे. परत मधल्या दिशेने पिन अटॅच करायची आहे आणि शोल्डरच्या सेंटरला टक्स घ्यायचा आहे. जर समजा तुम्हाला तसा जमत नसेल तर साडेतीन इंचांचे अंतर घेऊन टक्स तुम्ही टाकून घेऊ शकता. या ठिकाणी टक्स हा चार इंचांचा घेतलेला आहे, म्हणजे चार इंचांची उंची असलेला टक्स आहे. तर कंबरपट्टी देखील अशा पद्धतीने हाफ इंचांची जागा सोडून लावून घ्यायची. तर असा हा आपला नेक तयार करून झाला आहे. तर आपल्याला डिझाईन करायची नेकला, तर अशा पद्धतीने मी पट्ट्या घेतल्या आहे. दोन दोन इंचाच्या ह्या चौकोनी आकार असणार आहे दोन दोन इंचाचे. तर त्यापासून आपल्याला पोटली बटन तयार करायचे. तर फॅब्रिकचेच कतरण घेतलेली आतमध्ये पोटली बटन तयार करण्यासाठी. तर अशा पद्धतीने ते फॅब्रिकचे कतरण टाकायचे बॉक्समध्ये आणि गोलाकार आकार देऊन मग दोरा गुंडाळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि गाठ पॅक करायची. राहिलेला भाग खालचा थोडा कट करायचा आहे. तर फॅब्रिकचेच कतरण त्या पोटलीमध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच पोटली ही तयार करायची. अगदी सोप्या पद्धतीने पोटली बटन्स हे तयार करून होतात. नेकला सुंदर असा लुक या पोटली बटन्समुळे येतो आणि प्रोफेशनल असे हे पोटली बटन्स दिसतात. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन blouse designs, blouse blouse cuttings त्वरित पाहता येतील. तर माझे जुने देखील चॅनल आहे Sonali fashion tips नावाचे, ते देखील तुम्ही पाहू शकता. त्यात देखील भरपूर सारे व्हिडिओज आहेत. तर अशा पद्धतीने एक एक पोटली घ्यायची आहे आणि लावून घ्यायची. दोन इंचाचे अंतर सोडून आपल्याला पोटली बटन्स हे लावायचे. तर अगदी सुंदर दिसतो अशा पद्धतीचा नेक पोटली बटनचा. अगदी ट्रेंडिंग मध्ये आहे हा neck design. सिंपल लुक असलेला आणि प्रोफेशनल असा लुक असलेला पोटली बटन्स Blouse design खूप सुंदर दिसतो Blouse घातल्यावर. तर अशा पद्धतीने दोन दोन इंचांचे अंतर सोडून आपल्याला पोटली बटन्स हे लावून घ्यायचे. तर आपले हे पोटली बटन्स लावून झाले. जर समजा तुम्हाला यावर लेस लावायची असेल तर तुम्ही लेस देखील लावू शकता. तर मी अशा पद्धतीने सिंपल लुक असलेला पोटली बटन्स Blouse design तुमच्या समोर दाखवलेला आहे. तर मला लेस लावायची नाहीये, असा सिंपल लुक ह्या ब्लाऊजला राहू द्यायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत bye, take care, thank you video watch केल्याबद्दल.